आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. बेळंकीतील जिल्हा परिषद शाळेचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न. पाहूया आमचे एस टेन मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकीतील जिल्हा परिषद शाळेच्या ऑफिसचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न झाल्याचे उघडकीस आले आहे. शुक्रवार दिनांक सात रोजी सकाळी शाळेत आल्यानंतर ऑफिसचे कुलूप तोडल्याचे शिक्षकांच्या निदर्शनास आले व लगेच पोलीस पाटील यांना कल्पना दिली. शाळेतील ऑफिसचे कुलूप तोडून चोरी झाल्याचा प्रकार गावात समजताच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व काही ग्रामस्थ यांनी तात्काळ शाळेत धाव घेतली व चोरीचा प्रयत्न झाल्याचा प्रकार पाहिला. जिल्हा परिषद शाळेत अज्ञात व्यक्तींनी कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न केल्याची वर्दी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली. तात्काळ मिरज ग्रामीणचे राजेंद्र बाबर व सचिन पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व पुढील तपास करीत आहेत. परंतु विद्येचे माहेरघर असणाऱ्या ज्ञान मंदिरात अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून काय साध्य करण्याचा प्रयत्न केला याची मात्र चर्चा गावात होताना दिसत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.